akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर दर्यापूर महामार्गावर पायटांगी गावाजवळ आज तीन वाहनांचा विचित्र आणि भीषण अपघात झाला. कार आणि ऑटो आणि ट्रॅक्टर या तिन्ही वाहनांच्या धडकेमध्ये एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे आणि यामध्ये आठ जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. यात कारचा आणि ऑटोचा चुराडा झाला असून अपघातात ऑटोचालक, ट्रॅक्टर चालक व कारमधील लहान मुले, महिला आणि एक पुरुष जखमी झाला आहे. मृत व्यक्तीची ओळख पटली नसून या संदर्भात पोलीस चौकशी करीत आहेत. अपघाताची माहिती मिळताच मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली आहे आणि या दरम्यान जखमींना तातडीने मूर्तिजापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातातील लहान मुले व गंभीर जखमींना तातडीने अकोल्यातील शासकीय रुग्णालय व खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे आणि अपघाताचे नेमके कारण अद्यापही समोर आलेले नाही. तर पोलिसांकडून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.